हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता संध्याकाळचे 4 वाजले होते आणि आमची झोप वगैरे सगळं झाली होती. माझी मुलंसुद्धा झोपेतून उठले होते आणि मस्तपैकी या बेडवर खेळत होते. त्यांना ह्या बेडरूममधल्या मोठ्या बेडवर खेळायला खूप आवडते, कारण तो बेड खूप मोठा आहे आणि त्यांना कसं इथं वेगवेगळं सामान दिसते म्हणून ते ह्या बेडवर खूप छान खेळतात. आणि माझे मिस्टरसुद्धा ड्युटीवरून घरी आले होते आणि मग काय आम्हाला लागली ती भूक आणि मग सकाळच्या थोड्या पोळ्या होत्या 2-3, तर मग माझे मिस्टर म्हणत की होते की थोडा पोळीचा चिवडा करून दे, म्हणून मग मी करायला घेतला होता मस्तपैकी पोळीचा चिवडा. तर या ठिकाणी मी ज्या पोळ्या आहेत सकाळच्या त्या 3 मिक्सरमधून काढून घेतल्या होत्या आणि आता मी करत होती पोळीचा चिवडा. शिळ्या पोळीचा चिवडा हा पोहेपेक्षासुद्धा खूप छान लागते खायला, मला तर खूप आवडते. तुम्हालासुद्धा आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी मी भाजीसाठी टेंडुळे आणले होते, तर रात्रीची भाजीची तयारीसुद्धा करून ठेवली होती. टेंडुळे आधीच कापून ठेवले होते मग, कारण माझी मुलं मला नंतर खूप त्रास देतात म्हणून ते जेव्हा झोपलेलं असतात त्या ठिकाणी मी टेंडुळे कापून घेतले होते. तर या ठिकाणी बाहेर पाऊससुद्धा सुरू होता आणि अजूनही पाऊस बंद झालेलाच नाही आहे, मध्ये मध्ये पाऊस येतच राहतो. तर या ठिकाणी माझं कढईत तेल गरम झालेलं आहे आणि या ठिकाणी आता मस्तपैकी मी यामध्ये थोडी मोहरी घालून घेत आहे आणि जिरं, आता जिरंसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आता मी पोळीचा चिवडा बनवणार आहे कांदा वगैरे घालून. आणि बाहेर पाऊस सुरू आहे आणि अशा पावसात मस्तपैकी गरमागरम खायला खूप मजा येते. आणि कसं असते, पोहे तर आपण नेहमीच खातो, परंतु जे पोळीचा चिवडा वगैरे आहे माझ्या हातानं तर पोळ्या एकदम मोजक्या होतात, म्हणजे उरतच नाही. एखाद्याच्या वेळेस उरतात तेव्हा तेव्हा मी जेव्हा माझ्या पोळ्या उरतात तेव्हा मी असं पोळीचा चिवडा वगैरे करून खात असते. तर या ठिकाणी मी सर्व टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी पोळीचा चिवडा म्हणजे मिक्सरमधून काढून घेतला तर बारीक ते सुद्धा घालून घेणार आहे. माझे मिस्टर घरी असले की माझे मुलं छान खेळतात आणि ते तिकडे बेडरूममध्येच खेळत आहे मस्तपैकी बेडवर. तर या ठिकाणी माझा पोळीचा चिवडा बनवून तयार आहे. आणि मला ना कोणत्याही भाजीत किंवा आपण कोणताही पदार्थ बनवायचं म्हटलं की त्यामध्ये तेल थोडं जास्त आवडते, कारण तेलानंच ते खूप छान लागते खायला. तेल खाणं चांगलं नाही आपल्या सेहतसाठी असे म्हणतात, परंतु मला तर तेलाशिवाय जमतच नाही. तर यामध्ये मी कोणत्याही भाजीमध्ये म्हणा किंवा कोणताही नाश्ता करायचा असला तर मी त्यामध्ये तेल भरपूरच घालत असते. तर या ठिकाणी माझा पोळीचा चिवडा बनवून तयार आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा या खायला. आणि माझा पोळीचा चिवडा बनवून झाला होता. मग काय आणखी संध्याकाळच्या जेवणाची पुन्हा तयारी करायला बसली होती. तर संध्याकाळी नाश्ता झाला, पोळीचा चिवडा वगैरे खाल्ला, त्यामुळे माझे मिस्टर म्हणत होते की जास्त भूक तर नाही, त्यामुळे असाच दुसरा नाश्ता बनव. तर मग मी या ठिकाणी बनवायला घेतले ते मस्तपैकी आलूचे भजे आणि साधे भजे, कारण बाहेर पाऊससुद्धा सुरू होता आणि पावसाळ्यात भजे खायची मजा वेगळीच असते. तर या ठिकाणी मस्तपैकी लांब लांब कांदा कापून घेतला होता आणि बेसन भिजवून घेतलं होतं. भजेचं बेसन वेगळं भिजवलं होतं कांदे भजीचं, आणि आपल्याला आलूच्या भजीसाठी वेगळं बेसन भिजवायचं आहे. तर या ठिकाणी मस्तपैकी कांदा वगैरे कापून घेतला होता आणि बेसनामध्ये सर्व हळद, तिखट, मीठ, त्यानंतर ओवा, ओवासुद्धा क्रश करून मी यामध्ये टाकून घेतला होता, मीठ वगैरे, आणि मस्तपैकी हे सारण भिजवून घेतलं होतं. आणि हे कसं आपले भजे एकदम सॉफ्ट आणि नरम याचे असणार, तर हे आपल्याला अर्धा तास आधी हे सारण भिजवून ठेवावं लागतं. तर या ठिकाणी मी आधी कांद्या भजीचं जे सारण आहे ते भिजवून ठेवणार होती आणि हे सारण भिजवून झाल्यानंतर मी बटाटा शिजवून घेणार आहे बटाट्याचे भजे काढण्यासाठी. आणि आपण कसे असे पदार्थ एखाद्याच वेळेस बनवून खातो, त्यामुळे एकदम पद्धतशीर आणि छान बनवायचे असतात. आणि सोडा मी वेळेवर टाकणार आहे. तसं जास्त पाणी घातलं तर सोडा टाकायची गरजसुद्धा नाही, परंतु सोड्यानेसुद्धा भजे सॉफ्ट येतात. तर या ठिकाणी पहा, मी कांदा भजीचं सारण भिजवून ठेवलं होतं. त्यानंतर मी आलू किसला होता आणि आता आलूचे बारीक बारीक कापसुद्धा करून घेणार होती आलू भजीसाठी. आणि आलू भजी मला खूप आवडतात. तर या ठिकाणी मस्तपैकी मी आलू कापून घेत होती आणि माझा मुलगासुद्धा आला होता. माझी मुलं तर दिवसभर माझ्या मागे मागे असतात, म्हणजे कसं लहान मुलांना आईच हवी असते आणि माझे मिस्टर तर दिवसभर ड्युटीवर असतात, त्यामुळे त्यांना मी एकटीच दिसते. तर ते माझ्या सोबत सोबतच खेळत असतात, किचनमध्ये येतात, किचनमधले भांडे सगळे हॉलमध्ये नेऊन ठेवतात आणि मला पुन्हा तो पसारा दिवसभर आवरावा लागतो आणि नंतर जीव एवढा थकून जाते की नंतर आरामच करावा वाटतो. तर या ठिकाणी पहा, माझं तेल गरम झालं होतं भजीसाठी आणि मी आता सुरुवातीला काढायला घेतले होते आलूचे भजे आणि माझे आलूचे भजेसुद्धा एवढे छान झाले होते, म्हणजे ते खूपच छान फुगत होते, कारण मी ते सारण थोडंसं पातळ भिजवलं होतं आणि त्यामध्ये सोडा वगैरेसुद्धा घातला होता, तर ते भजे एकदम असे मस्त फुगत होते. आणि तुम्हाला दाखवणारच आहे मी. या ठिकाणी पहा किती सुंदर माझे भजे बनत आहे. आपल्याला भजे एका साईडला छान होऊ द्यायचे आहे, म्हणजे आता मधला आलू जो आहे तो शिजला पाहिजे, कच्चा राहायला नको. तर या ठिकाणी आता मी भजे पलटवून घेणार आहे आणि मी भजीसुद्धा टेस्ट करणार आहे. आणि मला ना भजी म्हणा किंवा कोणताही पदार्थ म्हणा गरम गरमच खायला खूप आवडते, कारण थंड झाल्यावर ते चांगलं लागत नाही. तर या ठिकाणी माझे भजे बनून तयार होते आणि मी करता करताच भजी खात होती. आणि आपल्या स्त्रियांचं कसं असते, आपण पहिले दुसऱ्यांना देतो आणि नंतर आपण खातो, त्यामुळे आपल्याला जास्त धकतसुद्धा नाही थंड झाल्यामुळे. तर या ठिकाणी मी काढतसुद्धा होते, माझ्या मिस्टरांनासुद्धा देत होती आणि मी सुद्धा खात होती. आणि एवढे टेस्टी भजी झाले होते की काय सांगू तुम्हाला, पुन्हा पुन्हा मला वाव वाव म्हणून वाटत होतं. आणि माझे भजे बनूनसुद्धा तयार होते, माझ्या मुलांनासुद्धा दिले मी. लहान मुलं कसं काही दिले तरी खात नाही, परंतु तरी आपल्याला आईचं मन असतं, द्यावंच वाटते. या ठिकाणी माझे आलूचे भजे काढून झाले होते. त्यानंतर मी बसली होती कांदा भजी काढायला. या ठिकाणी मस्तपैकी भरपूर सारा कांदा घालून मी कांदा भजीसुद्धा काढून घेत होती आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा देत होती. आपल्या इकडे सणवार असला कीच भजे काढतात, परंतु असं काही नाही. मी तर मला जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा तेव्हा मध्येसुद्धा भजे काढून खात असते. या ठिकाणी पहा मस्तपैकी मी भजे टाकलेले आहे आणि तेल कसं सोड्यामुळे ते थोडंसं तेल जास्त पित आहे भजे, परंतु कसं भजीसुद्धा एकदम सॉफ्ट आणि खूप छान लागत आहे खायला. माझ्या मिस्टरांनासुद्धा भजे खूप आवडले. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी तेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा blog कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा blog आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.